पाहिलं तिथल्या मतदारांच्या मनातली अस्वस्थता आहे अशी काही अस्वस्थता असेल तर लोकप्रतिनिधी म्हणून आमची आमचं कर्तव्य आहे त्यांच्या जे काही मनात आहे मायबाप जनतेच्या ते ऐकून घेतलं पाहिजे समजून घेतलं पाहिजे आणि ती अस्वस्थता काय आहे त्याचाही अभ्यास केला काही आज उत्तम जानकरांनी राजीनामा देण्याची भूमिका मांडली की मी आता राजीनामा देतो आणि पंधरा दिवसामध्ये निवडणूक घ्या आणि ती निवडणूक बॅलेट पेपरवरती घ्या म्हणजे आज इकडे शपथविधी आमदारांची होत नाही आमदार आमची एवढीच मागणी आहे इलेक्शन कमिशन कडे की जर समाजामध्ये हा फक्त आमचा विषय नाही मी कारण मीही त्या ईव्हीएम वर निवडून आलेली आहे मी एक नाही चार वेळा त्याच ईव्हीएम वर निवडून आले पण जर समाजामध्ये एवढी अस्वस्थता असेल एखाद्या विषयाबद्दल आणि समजा परदेशात अनेक मोठ्या देशांमध्ये आज ईव्हीएम वरन ते बॅलेट वर शिव झाले आमची एवढीच मागणी आहे जर अशी अस्वस्थता समाजात असेल आणि जगामध्ये हा बदल होत असेल तर तो बदल आपणही करावा जर ईव्हीएमचा वरून बॅलेटला शिफ्ट व्हा अशी जर मागणी समाजातून येत असेल तर त्याला अडचण ठरव <laughs> राऊतांच्या सोमवारी क्लॅरिफिकेशन कळ आता अनेक लोक ज्यांना म्हणजे मी आता तुम्हाला काँग्रेसचंही सांगते म्हणजे संग्राम त्यांना अनेक बुथवर सिंगल डिजिट आणि असे अनेक उदाहरणं मी तुम्हाला देऊ शकते तर ह्या सगळ्यांचं म्हणणं आहे की हे असं होऊ शकत नाही म्हणून ते उत्तम जाणकारांचं जे उदाहरण आहे म्हणून त्यांनी एक वेगळा प्रयोग करतायत तर असं जर असेल तर हा काही कुणाच्या वैयक्तिक विरोधात आम्ही लढत नाहीये आमचं म्हणणं आहे कुठलंही इलेक्शन असावं ते पारदर्शकपणे व्हावं आणि जर समाजामध्ये त्या एखाद्या प्रोसेस बद्दल जर शंका असेल तर ते करेक्ट करायला काहीच हरकत नाही आज विधानसभेत विरोधकाने बहिष्कार टाकला होता अशा मात्र समाजवादी पक्षाचे दोन आणि काँग्रेस पक्षाचे एक आणि तुमचे बापू पटाले जे आमदार आहेत त्यांनी शपथविधी घेतलाय असे नाही महाविकास आघाडीच्या मध्ये कुठ येते ही फक्त शपथविधीचा इशू आहे हा काय पॉलिसीचा इशू नाही आहे इंडिया अलायन्स मध्ये आम्ही सगळे एकत्र आता उत्तर प्रदेश मध्ये जो मोठा इशू चाललेला आहे त्याच्यात अखिलेश यादवांबरोबर आम्ही ताकदी त्यांच्या बरोबर आहोत अंबरची जी केस झाली त्याच्यामध्ये त्याच्यामुळे एखाद्या शपथविधी मध्ये एखाद्यानी शपथ घेतली म्हणून काय अलायन्स मध्ये एवढा ठीक आहे मी आता इंडिया अलायन्स सोमवारी जेव्हा मला अखिलेश यादव भेटतील त्यांना मी विचारले अजित टॅक्सने जप्त केलेली जी आहे ती खुली केली त्याची मला काय माहिती संजय राऊतांचे म्हणूनच सांगते ना समाजामध्ये जर एवढी चर्चा होत असेल तर मला असं वाटत की जर जगामध्ये हा बदल होत असेल आपणही बदल करावा त्याच्यात अडचण झाली त्याच्यामुळे ईव्हीएम वरून बॅलेटवर अमेरिका गेलेले सगळेच देश आहेत जे वेस्टर्न वर्ल्ड गेलेले बॅलेटवर निवडणुका घ्या अशी मागणी करता येत हो अर्थात बॅलेटवर घ्या हीच मागणी त्याला जरूर प्रश्न असा आहे की ज्यावेळेस हे सगळे आरोप झाले होते ना निवडणूक आयोगानं काँग्रेसला पत्र केला होता की तुमच्याकडे जे पुरावे आहेत ते घेऊन तीन डिसेंबरला आमच्याकडे पण काँग्रेसकडे पुरेसे पुरावे नव्हते मग हा प्रॉब्लेम टॅकल कसा करणार आहे पुरावे नाही अनेक पुरावे आम्ही दिलेले आहेत तुमच्या चॅनलवर प्रशांत नाथांचा एक व्हिडिओ मी तुमच्याच सगळ्यांच्या चॅनलवर पाहिलेला आहे अशा अनेक गोष्टी आहेत आमचं म्हणणं की जर एखाद्या गोष्टीमध्ये संभ्रम असेल म्हणजे आता पेपर जेव्हा लीक होतात तेव्हा परीक्षा कॅन्सल होतेच ना की का लीक होतात कुणामुळे लीक होतात कसे लीक होतात यात अजून आम्ही शोधतोय त्याच्यामुळे आम्ही म्हणतो की एखादी गोष्ट जर पारदर्शकपणे करतायत आणि जगामध्ये तो बदल झालेला आहे पण करावा एवढीच अपेक्षा एवढीच मागणी आहे की एकदा जर बॅलेटवर आलं तर हा कुठला इशूच राहत नाही ना आणि जगामध्ये जर हा बदल होत असेल तर आपल्याला करायला काय प्रॉब्लेम आहे आपण वेस्टर्न वर्ल्ड ह्याच्यावर एवढं काम आता सगळं जगाबरोबर करतो आहे राही करावा उद्या मोबाईन साहेबवाडीला आपण सुद्धा मोबाईल साहेब आणि किती लोकशाहीमध्ये कुणाला एखादी मागणी आहे तर तुम्ही सगळेच चॅनल वाले साध बघा तुम्ही इलेक्शन मध्ये प्रत्येक गाववाडी वस्तीवर जाऊन विचारत होताना कुणाला मतदान करणार काय आहे कोणाची हवा आहे तो पण गुन्हा झाला का नहीं, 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 एखादी प्रोसेस आणि ती प्रोसेस सरकार थांबत इलेक्शन कमिशन थांबत नाही सरकार थांबवत एखाद्या गावामध्ये एखादी ऍक्टिव्हिटी करायला जायचं असेल एखादं ड्रिल घ्यायचं असेल त्याच्यात गुन्हा कुठे येतो कसा असू शकतो आणि तो, तो संविधानाच्या चौकीपक्षी ऍक्टिव्हिटी आहे

मोठ्या मनाने लिडर ऑफ ऑपोजिशन महाराष्ट्रात केलं आता सरकार आले त्यांनी तो निर्णय घेतला निवडणूक निकाला दहा बारा दिवसांनी सरकार स्थापन झाल्या <laughs> शिवसेनेशिवाय सुरळीत चालणार नाही अजूनही त्यात कुठेतरी काय म्हणतात त्याला स्मूथने दिसत नाही आश्चर्य वाटलं मला आश्चर्य वाटलं कारण <laughs> आधी भारतीय जनता पक्ष म्हणजे एक दहा वर्षापूर्वी जेव्हा सत्तेमध्ये आले तेव्हा त्यांचा खूप अग्रेसिव्ह लाईन असायची की पटकन या पटकन सरकार स्थापना करा आणि पटकन कामाला लागा मलाही खूप आश्चर्य वाटतं जेव्हा भारतीय जनता पक्षाने जवळपास दोन आठवडे झाले रिझल्ट लागून म्हणजे मुख्यमंत्री व्हायला इतका वेळ त्याच्यानंतर आता कॅबिनेट एक्सपॅन्शन याला खूप वेळ लागला आता का वेळ लागला याचं उत्तर तुम्हाला एवढं मोठं मॅन्डेट महाराष्ट्राने त्यांना दिलेलं आहे एवढं मोठं मॅन्डेट त्यांना मिळालेलं असेल तर मग त्याच्यापेक्षा म्हणजे लोकांच्या अपेक्षाही अर्थातच असतील नाय मला दिल्लीमध्ये आता तीन चार खूप क्रिटिकल गोष्टी डिबेट चाललेल्या पार्लमेंटमध्ये त्याच्यामुळे गेले आठवडाभर आमचा त्याच्यातच खर तर माझा तरी गेला आणि महाराष्ट्र सरकार स्थापनेच एवढा उशीर का होतोय दुर्दैव आहे कारण लोकांनी जर त्यांना जर त्यांना मत ते ते म्हणतायत पास झाली असती तर महाराष्ट्राच्या मायबाप जनतेला एक सरकार का स्थिर मिळत नाहीये त्याचं उत्तर खरंच म्हणजे मला माझ्याकडे तर नाही आणि आश्चर्य आहे की हे असं का होतं एवढा मॅन्डेट असता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असतील मला नाही सुप्रीम कोर्टात तुम्ही जाणार आहात काही सोमवारी ठरेल काही राज्याची आर्थिक स्थिती काही चांगली नाही मुख्यमंत्री म्हणजे की आर्थिक स्थिती लावा आणि ज्या नगर परिषद महानगरपालिकेचा तो सुद्धा सरकार जमा करून घेत आता राज्य सुरळीत होईल असं काय वाटतंय तुम्हाला काय हा परिणाम नाही का अनेक गोष्टी आहेत त्याच्यात एक तर अटलजी प्रधानमंत्री असताना त्यांनी एक एफ आर बी एम फिस्कल डेफिसिट मॅनेजमेंटचा एक ऍक्ट आणला होता मनमोहन सिंग साहेबांनी आणखीन स्ट्रेंदन केला त्याच्यामध्ये फिजिकल मॅनेजमेंट वर एक कॅप टाकलेला आज अनेक भारतातली आहेत की फिजिकल मॅनेजमेंट करतच नाही आणि महाराष्ट्रही त्या फिजिकल मॅनेजमेंटच्या एफ एम ऍक्ट फॉलो करत नाही असा डेटा सांगतो एकाच काल मागच्याच आठवड्यातल्या चॅनलवर मला वाटतं गिरीश कुबेर त्या चॅनलवर होते आणि त्यांनी सविस्तर महाराष्ट्राची जी परिस्थिती आहे भक्ता भक्ता आनी आनी पन, भावे, भावे। आ, ही अतिशय चिंताजनक आहे आणि तो फक्त महाराष्ट्रापर्यंत सीमित विषय नाही आहे देशाचं जी डी पी आणि ग्रोथ ही यावेळी फाय पॉइंट फोर झाली आणि रेपो रेसमध्ये पण चेंजेस व्हावे लोअर व्हावे असं परवाच्या दिवशी फॉमर्स मिनिस्टर पियुष गोयल आणि निर्मलाजींचंही स्टेटमेंट होतं त्याच्यामुळे इकॉनॉमी त्याच्यावर मी मागच्या आठवड्यात बँकिंगवर बोलले की भारताची ग्रोथ इकॉनॉमिकल सिच्युएशन फिजकल डेफिसिट अनेक राज्यांमध्ये हे सगळं खूप कॉम्प्लेक्स झालेलं आहे प्लस आपलं नेबरहूड जे बांगलादेश श्रीलंका आणि पाकिस्तान त्याच्यामध्ये असलेली अस्थिरता हा एक आणि ग्लोबल म्हणजे आता ट्रम्प ऍडमिनिस्ट्रेशननी जी टॅरिफचा उल्लेख केला आता ह्या टॅरिफचा इम्पॅक्ट खरंच ते करणार आहेत का नाही करणार म्हणजे एकीकडे ग्लोबल स्लो डाउन दुसरा ट्रम्प ऍडमिनिस्ट्रेशन आल्यानंतर टॅरिफ त्याच्यानंतर भारत सरकारमधलं या क्वार्टरचं स्लम जे सेव्हन पर्सेंट म्हणून पॉईंट फोर आहे त्याच्यातून होणारी महागाई बेरोजगारी त्याच्यानंतर आपलं फिजिकल डेफिसिट या राज्यात राज्यांचे ते, ते, ते प्लस नेबरहुड इश्यूज आपण सगळीकडे नेबरहुड इश्यूज आहे प्लस अमेरिकेमध्ये जी केस चाललेली आपल्याबद्दल न्यू केस जी, जी तुम्ही सगळ्यांनी एक्सटेन्सिव्हली कव्हर केली त्या केसची आता पुढच्या महिन्यामध्ये काहीच दिवसामध्ये करायची कॅनडामध्ये ती ट्रायल सुरू आहे त्यामुळे मल्टिपल गोष्टी ग्लोबली आणि इंटरनली आणि स्टेट म्हणजे स्टेट लेवलला एक गोष्टी देशाच्या लेवलला एक गोष्टी आणि इंटरनॅशनली इंडिया सुरू या सगळ्या गोष्टी खूप कॉम्प्लिकेट आता दिसत आहेत आणि त्याच्यामुळे पार्लमेंटमध्ये या सगळ्यावर चर्चा व्हावी

ते निकष आहे असं काहीतरी फडणवीस यांनी मुलाखत दिली एकवीसशे रुपयाचा प्रश्न विचारला ना त्यावेळेस त्यांचं एक विधान असं होतं की हे सगळं जे आहे ते बजेट ज्यावेळेस येईल म्हणजे अर्थमंत्री ज्यावेळेस बजेट मार्चच्या वेळेस बघू असं त्याच्यामुळे मार्चांवर बदलले गेले ते निकष कमी जास्त त्याची क्लॅरिटी आपल्याला येईल फसवणूक वाटते का जनतेची लो नुँ, लो नुँ तो ना डेटा मी ट्विट केला शपथविधी चालू असतो ना ते व्यस्त असतील ना आता राज्य चालवायचे एवढे सगळे डिपार्टमेंट बिझी असते सगळे काय जिल्ह्यामध्ये औषध मला वाटत औषधाची केस नवीन नाही दीड वर्षापूर्वी रेस केलेली आहे एक्सपायर्ड औषध महाराष्ट्राच्या सिस्टम मध्ये बोलले दीड वर्षापासून त्याच्या विरोधात हे परत आले कारण एक्सपायर्ड औषध सिस्टम मध्ये आहे हे मी मागेही बोललेले म्हणजे हा हा खूप सिरियस इशू आहे कारण गरीब माणसाला तुम्ही एक्सपायर्ड आयुष्य एक्सपायर्ड औषध देत असाल आणि ती सरकारने विकत घेतली व्हेरी व्हेरी सिरियस इश्यू इंडिया ममता बॅनर्जी असं म्हणाले आघाडी होते इंडिया आघाडीत आता जो आहे तो संवाद राहिला जाईल मला जर चान्स दिला कि मला संधी दिली तर मी अध्यक्ष होऊ शकेल इंडिया आघाडीची तसं बघता ममता बॅनर्जीच्या निधनाकडे कारण पवार साहेब स्वतः सगळ्या गोष्टी केल्या आणि तो समजून घेतलाच त्यांचं स्वागतच होईल कारण का या लोकशाही टिकवण्यासाठी एक सशक्त विरोधी पक्ष हा कुठल्याही देशामध्ये दे असला पाहिजे असा आमची आग्रहाची भूमिका त्याच्यामुळे चेक्स अँड बॅलन्सेस किती यश आलं तरी समोर एक विरोधक असला पाहिजे चेक्स अँड बॅलन्सेस साठी हे आपलं संविधान म्हणून त्याच्यामुळे जर दिदी याच्यात काही पुढाकार घेणार असतील तर तर आम्ही त्याचं स्वागतच करतो निवडणूक निकालानंतर वेगवेगळ्या प्रकारे आप आपण त्याचे विश्लेषण कर करतो कार्यकर्ते किंवा पदाधिकाऱ्यांच्या प्रतिक्रिया संघटनात्मक बदल काय अपेक्षित आहेत कालावधी फिरवायची असते अशा कालावधी नंतर आता आम्ही सगळे हे या सगळ्या मोठ्या इश्यूज मध्ये पार्लमेंटमध्ये आता पुढेच व्यस्त आहोत हे नॅशनल इंटरनॅशनल बघा तुम्ही चायनाचं पण जयशंकरजींचं स्टेटमेंट बघितलं असेल त्यामुळे या खूप गोष्टी आणि मी मगाशी लिस्ट आउट केलेल्या सगळ्या गोष्टींवर पार्लमेंट मध्ये चर्चा व्हावी आम्ही पण चर्चा करतोय डायरेक्टली सरकारशी पण चर्चा करतोय सगळ्याचा फॉलोअप आम्ही करतोय हे करत असताना हे पार्लमेंट संपेल वीस तारखेला त्यानंतर संघटनेच्या मी काही काल मुख्यमंत्र्यांनी मुलाखत दिली आणि त्या एका राज ठाकरेंबद्दल बोलले गरज पडली तर महापालिकेला राज ठाकरेंना सोबत आज संजय राऊत म्हणता येईल की वाटतंय तर शब्द गरज असेल वाटलं असेल ते दुर्दैव आहे पण शेवटी तो त्यांच्या आघाडीचा अंतर्गत दोघांनी ठरवायचं एकत्र करायचं राज ठाकरे पण हो मला पत्र आलंय ईव्हीएमच्या विरोधात आलंय मला पत्र आलंय मला त्याच्यात त्यांचं असं करेक्ट निफ रॉंग पण त्याच्यात असं दिलं होतं की ईव्हीएम होत नाही तो पण आम्ही इलेक्शन लढणार नाही असं काही होत त्याचं प्लॅन

आपली काय सगळं नाही आम्ही ऑलरेडी पार्लमेंट मध्ये याच्याबद्दल बोललेलं मी आत्ताच बोलले ना ऑल अबाउट नेबर्स त्याच्यामुळे सगळ्या नेबरहुड बद्दल सिरियस कन्सर्न हे मी स्वतः पार्लमेंट मध्ये बोलले बघूया ना आधी आता